जमिनीचे विभाजन Partition कायदेशीर पद्धतीने कसे करावे? 1. आपापसात तडजोड करून म्युच्युअल सेटलमेंट किंवा Partition Deed. वारसामध्ये जर वाद नसेल तर सर्वांनी मिळून Partition Deed तयार करू शकतात. ही डीड नोंदणी कार्यालयात सब रजिस्ट्रार ऑफिसमध्ये नोंदवावी लागते. त्यानंतर प्रत्येकाला स्वतंत्र मालकी हक्क ओनरशिप मिळते. 2. कायदेशीर नोटीस लीगल नोटीस. जर तडजोड होत नसेल तर प्रथम वकिलामार्फत इतर वारसांना नोटीस दिली जाते. त्यामध्ये हक्काची मागणी व विभाजनाची इच्छा व्यक्त केली जाते. 3. नागरी न्यायालयात दावा सिव्हिल सूट फॉर Partition. जर वारसामध्ये वाद असेल तर संबंधित नागरी न्यायालयात सिव्हिल कोर्ट Partition Suit दाखल करता येतो. न्यायालय मालकी हक्क तपासून योग्य त्या पद्धतीने जमिनीचे विभाजन करून डिक्री देते. रेव्हेन्यू विभागाकडे अर्ज म्युटेशन 7/12 विभाजन. कोर्टाची डिक्री किंवा नोंदणीकृत Partition Deed झाल्यानंतर संबंधित तलाठी किंवा महसूल कार्यालयात अर्ज करून जमीन नोंद 7/12 8अ विभागली जाते. Partition फक्त कायदेशीर वारसामध्येच करता येतो. फक्त तोंडी तडजोड ग्राह्य धरली जात नाही. ती लेखी आणि नोंदणीकृत असणे आवश्यक. विभाजन झाल्यावर प्रत्येकाला स्वतंत्र हक्क विक्री किंवा खरेदी करण्याचा अधिकार मिळतो. जमीन मालमत्ता आणि कायद्याबद्दलची माहिती सोप्या भाषेत जाणून घ्या. अशाच उपयुक्त लीगल माहितीसाठी माझं इंस्टाग्राम पेजला फॉलो करा, MI Vaibhav Lubal official.